आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मान्सून दोन हजार सव्वीसचा पहिला अंदाज मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर प्राथमिक अंदाज आहे. देशात सरासरीपेक्षा कमी पाऊस, चौऱ्याण्णव टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मात्र पाच टक्के प्लस मायनस आहे, त्यामुळे फार घाबरून जाण्यासारखा अंदाज नाही. सरासरीच्या जवळपासचाच पावसाचा अंदाज आहे. मात्र आपण महाराष्ट्रामध्ये जेव्हा अंदाज देतो तेव्हा सरासरीच्या जवळचा आहे. सत्त्याण्णव टक्के पाऊस यावर्षी महाराष्ट्रात पडेल असा आपला अंदाज आहे. यामध्ये देखील पाच टक्के प्लस मायनस गृहीत धरण्यात आलेला आहे. प्राथमिक अंदाजामध्ये देशात जून महिन्यात ब्याण्णव टक्के पाऊस पडेल, मात्र या अंदाजामध्ये देखील पाच टक्के प्लस मायनस आपण गृहीत धरलेला आहे. देशात जुलै महिन्यात देखील शहाण्णव टक्के पावसाचा अंदाज आहे. पाच टक्के प्लस मायनस जुलै महिन्यातही आपण गृहीत धरलेला आहे. त्यामुळे हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. देशात ऑगस्ट महिन्यात त्र्याण्णव टक्के पावसाचा आपला अंदाज आहे. पाच टक्के याही अंदाजात आपण प्लस मायनस गृहीत धरलेला आहे. त्यामुळे अंदाजामध्ये फार बदल होईल असं वाटत नाही. देशात सप्टेंबर महिन्यात पंच्याण्णव टक्के पावसाचा आपला अंदाज आहे. पाच टक्के यामध्ये प्लस मायनस होईल, कारण आपण गेल्या अनेक वर्षापासून जे काही हवामानाचा अंदाज अभ्यास केलाय त्यानुसार आपला हा स्वतःचा अभ्यास आहे. महाराष्ट्रात जून महिन्यात पंच्याण्णव टक्के पावसाचा अंदाज आहे. यामध्ये पाच टक्के प्लस मायनस असण्याची देखील शक्यता आहे. आपण प्राथमिक अंदाजानुसार महाराष्ट्रात जुलै महिन्यात नव्याण्णव टक्के पावसाचा अंदाज व्यक्त करतोय, मात्र पाच टक्के प्लस मायनस यामध्ये देखील असण्याची शक्यता आपण या ठिकाणी गृहीत धरलेली आहे. आपण शेती माझी प्रयोगशाळेच्या माध्यमातून महाराष्ट्रात ऑगस्ट महिन्यात शहाण्णव टक्के पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. यामध्ये देखील आपण पाच टक्के प्लस मायनस गृहीत धरलेला आहे. हे शेतकऱ्यांनी लक्षात घेणं, गृहीत धरणं आवश्यक आहे. महाराष्ट्रात तसं सप्टेंबर महिन्यात देखील अठ्ठ्याण्णव टक्के पावसाचा आपला अंदाज आहे. पाच टक्के प्लस मायनस त्यामध्ये देखील गृहीत धरण्यात आलेला आहे. त्यामुळे आपल्याला सरासरीच्या जवळपास पाऊस महाराष्ट्रात सप्टेंबर महिन्यामध्ये देखील पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे याला आयोडी आणि एम जी ओ हे सकारात्मक घटक मदत करणार आहेत. मान्सूनवर दोन हजार सव्वीसला अलिनोचा प्रभाव आहे. पर्जन्यात घट होण्याची शक्यता आहे. असमान पावसाचं वितरण झाल्यामुळे पावसात खंड असण्याची देखील शक्यता आहे. मात्र दुष्काळाची शक्यता नाही, हे आपण यापूर्वीही सांगितलेलं आहे आणि आता देखील आपण ते पुन्हा एकदा सांगतो आहोत. आयोडी आणि एम जी ओ हे सकारात्मक घटक आपल्याला या मान्सूनला सकारात्मक सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे.
I O D M G ओची सकारात्मकता कारणीभूत ठरणार असल्यामुळे आपल्याला नक्कीच या वर्षीचा मान्सून सावरण्याची शक्यता आहे. मान्सूनचे आगमन अंदमानात वेळेवर होईल असं सध्या तरी दिसतंय. मात्र अल्निनोच्या प्रभावामुळे पुढील प्रगती मात्र मान्सूनची संथ गतीने होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या संथ गतीने होणाऱ्या प्रगतीकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणजे मान्सून पुढील राज्यांमध्ये प्रगती करताना उशिराने जाईल असा अंदाज आहे. देशात दरवर्षी सत्तावीस टक्के जिल्हे दुष्काळी असतात, परंतु यावर्षी त्या प्रमाणात आठ टक्क्याची भर पडेल. देशात दरवर्षी ज्या सत्तावीस टक्क्यामध्ये अंदाज आपण देतो त्यात आठ टक्क्याची भर ही महत्त्वाची मानली जाते. महाराष्ट्रात ढगफुटी आणि विजा पडण्याचं प्रमाण यावर्षी वाढण्याची शक्यता आहे. उष्णता प्रमाणात वाढ होते हे त्याचं मुख्य कारण आहे. महाराष्ट्रात पर्जन्यछायेच्या प्रदेशात पावसाचे प्रमाण घटणार आहे. अल्निनोचा प्रभाव ज्या वर्षी असतो त्या वर्षी शक्यतो पर्जन्यछायेच्या प्रदेशात पाऊस कमी पडण्याची शक्यता असते. यावर्षी देखील ती शक्यता कायम आहे. यावर्षी देशातील पाणीसाठे पंच्याऐंशी ते नव्वद टक्के भरण्याची शक्यता आहे. म्हणजे यावर्षी शंभर टक्के पाणीसाठे भरण्याची शक्यता नाही, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर यावर्षी राज्यातील पाणीसाठे देखील नव्वद टक्क्याच्या आजूबाजूला भरतील, त्याचं प्रमाण अजूनही कमी होऊ शकतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास यावर्षी उशिराने होईल हे मात्र दरवर्षीच्या किंवा अनेक वर्षांच्या अनुभवानुसार निश्चित आहे. मात्र पावसात खंड राहतील. मान्सूनचा परतीचा प्रवास खंडाने म्हणजेच असमान पावसाच्या वितरणाने होईल, त्यामुळे थोडा उशिरा मान्सून परतीचा प्रवास करेल. सारांश सांगायचं झालं तर यावर्षी मान्सूनवर अल्निनोचा प्रभाव आहे, त्यामुळे सरासरीपेक्षा पाऊस थोडा कमी होण्याची शक्यता देशामध्ये आहे. राज्यामध्ये मात्र सरासरीच्या आजूबाजूला पाऊस होईल. मात्र या सर्व ठिकाणी आपण पाच टक्के प्लस मायनस धरलेला आहे. यात कुठेही दुष्काळाची शक्यता आपण व्यक्त केलेली नाही. मात्र गरजेपुरता पाऊस देशात आणि महाराष्ट्रात होईल अशी शक्यता आहे. अतिवृष्टीची शक्यता कमी आहे, परंतु ढगफुटीसारख्या घटना याही काळात घडतील, कारण वादळं, कमी दाब, डिप्रेशन यांची संख्या देखील यावर्षी बंगालच्या उपसागरात वाढण्याची शक्यता आहे आणि असं झाल्यास यदाकदाचित आपल्याला काही ठिकाणी अतिवृष्टीचा अनुभव देखील येण्याची शक्यता आहे. परंतु पर्जन्य छायेच्या प्रदेशात यावर्षी पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. पर्जन्य छायेच्या प्रदेशात नाशिक पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या काही राज्य देशातील या काही जिल्ह्यांचा समावेश होतोय. त्यामुळे मित्रांनो, सर्वांनी लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा प्राथमिक अशा स्वरूपाचा मान्सूनचा अंदाज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.